सर्वांना नमस्कार. आज आपण खान अकॅडमीवर विद्यार्थी युजर I D आणि पासवर्डच्या सहाय्यानं कशाप्रकारे लॉग इन व्हायचं आणि कशाप्रकारे त्या ठिकाणी प्रश्न सोडवायचे ते या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम सर्वांना SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आ, तुमच्या मोबाईलमध्ये अगोदर खान अकॅडमीचा हा लोगो असलेला ॲप प्ले स्टोअरवर जाऊन प्ले स्टोअर प्ले स्टोअरवर खान अकॅडमी अकॅडमी अशा प्रकारे सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी दिसतोय तो खान अकॅडमी इन्स्टॉल करून घ्या. ऑलरेडी माझ्याकडे खान अकॅडमी इन्स्टॉल केलेला असल्याने ओपन आलेला आहे. ज्यावेळेला ॲप ओपन केलं जाईल त्यावेळेला अशा प्रकारचा इंटरफेस येईल. यामध्ये वरच्या कोपऱ्यामध्ये हे तुमचं इथं मराठी दिसत आहे, तिथं तुमचं इंग्लिश दिसेल. त्यासाठी भाषा बदलण्यासाठी या सेटिंगमध्ये जा आणि सेटिंगमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी साइन इनच्या खाली दोन नंबरला लँग्वेज दिसेल. आता इथं भाषा आणि प्रभाग दिसते, त्याऐवजी तिथं लँग्वेज दिसेल, त्यावर क्लिक करा आणि तुमची मराठी भाषा या ठिकाणी निवडा. मराठी भाषा निवडल्यानंतर पुन्हा एकदा बॅक या आणि शिकण्यासाठी तयार आहात का? तुम्ही खान अकॅ अकॅडमीवरील अभ्यासक्रमाद्वारे लॉग इन करत असताना तुमची प्रगती जतन करण्यासाठी लॉग इन किंवा साइन अप करा. या ठिकाणी जा, या ठिकाणी साइन इन आहे त्यावर आपण क्लिक करणार आहोत. आता जागतिक स्तरावरील प्रशिक्षण शि-, शिक्षण प्रत्येकासाठी प्रत्येक ठिकाणी शंभर टक्के मोफत. याखाली गुगल वापरून, फेसबुक वापरून, ॲपल वापरून, ईमेल वापरून साइन इन साइन अप करा अशा प्रकारे आलेला आहे. त्याखाली साइन इन, जर आधी तुमचं ऑलरेडी युजर I D आणि पासवर्ड तयार केलेले आहेत, तुमच्या शाळेतील शिक्षकांनी तुम्हाला तुमच्या मुलांसाठी एक युजर I D आणि पासवर्ड दिलेला आहे किंवा मुलांना तुम्हाला स्वतःला दिलेला आहे, तर या ठिकाणी साइन इनवर जा. साईनवर साइन इनवर गेल्यानंतर खाली गुगलसह साइन इन करा, फेसबुकसह साइन इन करा, ॲपलसह साइन इन करा. या ठिकाणी न जाता अथवा ईमेल ॲड्रेस किंवा युजर नेम प्रविष्ट करा आणि पासवर्ड या दोन ठिकाणी जायचं आहे. आणि इथं तुमचा किंवा तुमच्या मुलाचा इथं युजर I D टाकायचा आहे, जसं की आता मी टाकत आहे आणि पासवर्ड मी टाकणार आहे.
जो काही तुम्ही युजर I D आणि पासवर्ड टाकलेला आहात तो टाकायचा आहे. अशा प्रकारे ओपन होईल. या ठिकाणी तुमच्या शिक्षकांनी जो काही मास्टरी ध्येय दिलेला आहे ते या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी क्लास थ्री मॅथ दोन हजार पंचवीस सव्वीसचा जो वर्ग आहे म्हणजे हे तिसरीच्या विद्यार्थ्याचा आहे. आणि या ठिकाणी टच केल्यानंतर Khan Academy send you note notification yes allow करूया. या ठिकाणी जे काही तुम्हाला ध्येय दिलेलं आहे, आता या ठिकाणी या विद्यार्थ्यानं काम केलेलं असल्यामुळं आपल्याला सर्व काही दिसत आहे, परंतु या ठिकाणी तुमचं निपुणता ध्येय त्यामध्ये तुमचा जो काही शिक्षकांनी तुम्हाला ध्येय दिलेला असेल त्यावर तुम्ही टच करणार आहात. मी तर टच केलेला आहे. निपुणता आव्हान किंवा या ठिकाणी खाली बघा भौमितिक आकृत्यांची ओळख, संख्याज्ञान हे घटक दिलेले आहेत शिक्षकांनी, तर त्यावरील जे काही तुम्हाला करायचं आहे त्यावर टच करून तुम्ही सुरुवात करू शकता. अशा प्रकारे इथं आकारांची नावे भाग एक हा घटक मी घेतलेला आहे, ओपन होईल. आता या प्रकारचे स्क्रीन ओपन होईल. चला जाऊया. या ठिकाणी सराव करण्यास तयार आहात का, तर तुम्ही काय करू शकता पाहू. सात प्रश्न आणि चला जाऊयावर टच करूया. आणि या ठिकाणी प्रश्न आलेला आहे, खालीलपैकी कोणता आकार त्रिकोण आहे? तर त्रिकोण जो आकार आहे तो विद्यार्थी घेणार आहे, असा टच त्या स्क्रीनला टच करणार आहे आणि तपासा म्हणणार आहे. अरे वा, म्हणजे पुढील प्रश्नासाठी आता यावर फुलीवर टच केल्यानंतर पुढील प्र-, प्रश्न येईल. पुढच्या, पुढील प्रश्नावर टच करायचा आहे. कोणता आकार आयत आहे? समजा मी आता या ठिकाणी चु-, चुकले माझं, तर या ठिकाणी तपासा म्हणून आलेलं आहे. मग इथं तपासाच्या ठिकाणी इथं हिंट दिलेली असते, अजून पूर्ण काम नाही, पुन्हा प्रयत्न करा, सोडवण्यास मदत करा. या ठिकाणी हा आकार आयत आहे, अशा प्रकारे हिंट दिलेली आहे. पुन्हा तपासामध्ये आपण जाऊया आणि या ठिकाणी मी आकार बरोबर केला, किंवा उ-, हुशार विद्यार्थी असेल तर तो बरोबरच करणार आहे. पुन्हा तपासा, उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता आकार चौरस आहे? अशा प्रकारे आपला विद्यार्थी सर्व प्रश्न सोडवणार आहे. पुढचा प्रश्न, हा आकार कोणता आहे? या पद्धतीनं तुम्ही तुमच्या शाळेतील विद्यार्थ्यांचा सराव मुलांना घरी करायला सांगायचं आहे. सुरुवातीच्या कालावधीमध्ये शाळेमध्ये तुम्ही सराव करून घेतला तर मुलांना कुठे कसं जायचं हे समजणार आहे आणि स-, पुढे ते आपोआपच सराव करतील घरी.
आता या पद्धतीनं आपण सराव एखाद्याचा घेतला आहे. यानंतर पुन्हा आपल्याला जर साइन आउट करून दुसऱ्या विद्यार्थ्याचा एकाच मोबाईलवर करायचा असेल तर ते कसं करायचं ते पाहूया. बॅक जाऊया आणि सेटिंगचं जे बटन आहे पहिल्या पेजवर त्यावर टच करूया आणि सर्वात खालच्या बाजूला साइन आउट आहे तिथं साइन आउटवर क्लिक करून आपण बाहेर पडायचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला नवीन विद्यार्थ्याचं साइन इन करायचं असेल तर याच ठिकाणी जायचं आहे साइन इनवर. पुन्हा आपण सर्वात खालच्या बाजूची जी साइन इन टॅब आहे त्या साइन इन टॅबवर जायचं आहे आणि इथं खालच्या अथवाच्या खालच्या बाजूला ईमेल ॲड्रेस किंवा युजर नेम प्रविष्ट करा, पासवर्ड आहे त्या ठिकाणी आपण पुन्हा एकदा नवीन विद्यार्थ्याचा ईमेल युजर I D आणि पासवर्ड टाकून साइन इन करून त्या विद्यार्थ्याचा सराव घ्यायचा आहे. धन्यवाद.